MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पांढरकवडा येथे खाजगी फायनान्स कर्मचारी अब्बू अण्णाची दादागिरी. पांढरकवडा तालुका आदिवासी बहुल क्षेत्र असल्याने अनेक शेतकऱ्यांनी शेतीकामासाठी वेगवेगळ्या फायनान्सेस कंपनीकडून कर्ज उचलून दुचाकी व तीनचाकी वाहने घेतलेली आहे व उचल केलेला कर्ज वेळोवेळी भरून राहिले होते. परंतु चालू हंगामात ओला दुष्काळ पडल्याने शेतकरी अडचणीत आलेला असल्याने कर्जातली देयक रक्कम थांबलेली आहे. थांबलेली रक्कम शेतकऱ्यांकडून वसूल करण्याकरिता फायनान्स कंपनीने गुंड प्रवृत्तीचे लोक लावून शेतकऱ्यांना धमकावणे, घरी जाऊन शिवीगाळ करणे व त्यांच्या ताब्यातली वाहनं हिसकावून दादागिरीने घेऊन जाण्याचे प्रकार परिसरात घडत असल्याने अनेक शेतकरी भयभीत झाले आहे. फायनान्स कंपनीकडून होऊन राहिलेल्या दादागिरीला आळा कोण बसवणार हे न सुटणारं कोडं आहे. पहिलेच नापिकी आणि त्यावर भर म्हणून फायनान्स कंपनीची दादागिरी शेतकरी आत्महत्येचे कारण बनू शकते. तरी संबंधितांनी लक्ष घालून फायनान्स कंपनीची दादागिरी बंद करावी अशी मागणी तालुक्यातील शेतकरी करीत आहे. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, पांढरकवडा, यवतमाळ.